नमस्कार, मी प्रियंका स्वामी भक्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. तर ताईंनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझी स्वामी सेवा व माझे डेली घरातले रुटीन नक्की पाहायला भेटतील. तर इथं पहाटचे 4 वाजले होते आणि बाळांना दूध वगैरे पाजून घेतलं आणि सकाळी 4 वाजता उठले. पहा चेहरा किती सुजला आहे. रात्री झोप नसल्यामुळं कधी कधी चेहरा खूप सुजतो आणि बाळ काय होतं रात्रीचे थोडं झोपत नाहीत, पहा शांत नाही आहेत दोघं असल्यामुळं. आता बहिणीकडे एक असतं आणि माझ्याकडे एक असतं, मग त्याच्या मम्मीकडे दोन्ही दिले तर तिला म्हणजे कसे सांभाळता येणार, छोटे छोटे आहेत ना, तिला तर आयुष्यभरच सांभाळायचे आहेत, पण आहे तोपर्यंत आपला जिम्मेदारी आहे त्यांची काळजी घेणं. तर ताईंनो, इथं सकाळची सुरुवात झाली होती कामाची. आज बरोबर 4 वाजता उठले आणि बाळ कसं 3:30-4ला मला आता सध्या आराम म्हणजे अलारामची गरज नाही आहे. बाळ आमचे बरोबर 2ला एकदा <laughs> अलाराम त्यांचा चालू होतो, 3ला, 4ला, 5ला असं त्यांचं चालूच असतं ओरडणं. तर त्यामुळं आता सध्या अलारामाची गरज नाही व जाग येण्याची सुद्धा गरज म्हणजे असं हे नाही आहे की येईल का नाही. मग 4 वाजता उठले आणि छान असं सकाळचं झाडू वगैरे मारून घेतला. तर झाडू मारायला खूप सारं आहे म्हणायला, आम्ही म्हणजे फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, पण मग नंतर काय केलं, छान पुसून वगैरे घेतलं आणि मस्तपैकी छान हळदीचं लेपन दिलं. हळदीचं लेपन देऊन सुंदर असं गोपद्माची रांगोळी काढली आणि रांगोळी काढल्याच्या नंतर खरंच अर्थाने वाटतं आता आपलं काहीतरी काम आवरलं आणि दाराकडं छान प्रसन्न वाटतं. तर इथं लागणाऱ्या सगळ्या साहित्यामध्ये मला फक्त लसूण लागणार होता आज. तर आज मी कशाचा स्वयंपाक बनवत आहे, तर आज मला स्वयंपाक बनवायचा आहे पित्राचा. आपण पित्र का घालतो, तर पित्र का घालतो <laughs> म्हणजे आपले पितृदोष कमी होणं, समजा थोडक्यात आपल्याला दोष लागू नये म्हणून आपण पित्र वगैरे घालतो. तर हे पित्र म्हणजे पहिल्यापासूनच चालत आलेली परंपरा आहे. तसंच 2 वर्ष झाले मी आधी माझं लग्न झाल्यापासून म्हणजे आजी सासऱ्यांना जेवू घालत होतो. तर आता आम्ही माझे सासरे वारले आहेत, 2 वर्ष झाले, आता आम्ही त्यांना जेवू घालतो. आणि मी तेच थंबनेलमध्ये टाकलं होतं की जितापणी जीव लावा मेल्यावर काय. तर खरंच ताईंनो, जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत आई वडील सासू सासरे सगळ्यांना मनापासून जपा. आणि नंतर काय हो, कावळ्याला गाईला घास देण्यासाठी तुम्ही पाची पक्वान जरी केले तरी त्यांचा जीव काय येत नाही. तुम्ही आता सध्या चटणी भाकरच द्या त्यांना तरीसुद्धा पोटभर, खरंच ना, तेच आपलं काय म्हणतात, आपल्याला आपण त्यांचं जर मन जपलं आणि आपण त्यांचं जर सगळ्या इच्छा पूर्ण केल्या म्हातारपणी तर त्यांचे पितृदोष आपल्याला लागणारच नाही. का लागणार नाही? कारण ते जीवन आहे तोपर्यंत समाधानी जेवून खाऊन आपल्यासोबत आनंदी राहिलेले आहेत. त्यामुळं ते आपल्याला दोष देणारच नाही. देतील तर काय, फक्त फक्त आशीर्वाद देतील. त्यामुळं आहेत तोपर्यंत त्यांच्याशी सगळं शेअर करा, त्यांचं ऐकून घ्या, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा आणि त्यांच्याशी खरंच मनापासून आनंदी राहा. तर आमचे सासरे वारून 2 वर्ष झाले ताईंनो, आणि होते तोपर्यंत मी सुद्धा माझ्या माझ्या मनात कधीच असं आलं नाही की म्हणजे यांच्याशी हे आपले सासरे आहेत किंवा ही सासू आहे, असं काही नाही. माझ्या आत्याच आहेत माझ्या सासूबाई, त्यामुळं आमचं काही एकच रक्त आहे. तर इथं मी काय केलं आहे, सकाळचे जे काही लागणाऱ्या भाज्या आहेत, <clears throat> ही परंपरा आहे पित्राची, ती सगळे मी माझ्या मनाने व्यवस्थित सगळं करून घेतलं. आणि इथं मी काय केलं, एका कढाईमध्ये भरपूर सारे कामं केले. तांदूळ भाजले, शेंगदाणे भाजले, हवरी भाजली, परत मसाला भाजला, आणखीन जे काही मला दररोज म्हणजे आता लागणार होते आजचे साहित्य, फक्त नियोजननी काम केलं ना, इथं गॅसचा कमी वापर होतो, खूप कमी गॅस लागतो ताईंनो, खूप. एका कढाईमध्ये फक्त विचार करायचा की आपल्याला आता काय काय बनवायचं आहे याच्यात, त्या बनवण्याच्या कारणाने सगळे जे काही वस्तू आहेत त्या जवळ घेऊन ठेवायच्या. तर मला जे काही वस्तू लागणार होत्या मी त्या सगळ्या जवळ घेतल्या आणि एकत्र व्यवस्थित त्याच कढाईमध्ये भाजल्या आणि एवढ्या कमी वेळामध्ये हे काम आवरलं ना माझं. कारण काय आहे, गावाकडं चुलीची सवय असते, एवढा सगळा जो काही आहे माझा आजचा स्वयंपाक हा मी चुलीवरती करते गावाकडं. पण आता आज काय झालं, माझी बहीण इथं असल्यामुळं मला गावाकडं जाणं झालं नाही, कारण बाळं सोडून गावाकडं कशी जाणार मी. त्यामुळं मग मी हा स्वयंपाक ह्या छोट्या किचन वाट्यावरतीच केला. आणि मनाला कधीच खंत किंवा दुखू देऊ नका की आपल्याकडे ही गोष्ट नाही आहे, ती गोष्ट नाही आहे. तर ताईंनो तसं काही नसतं, आपल्याकडे जे आहे त्यामध्ये समाधानी राहायचं आणि तोच म्हणजे आनंद समजून प्रत्येक गोष्ट करायची. तर किचन वाट्यावरती काय होतं, दोघींना उभा राहता येत नाही, सिंगलच एका जणाला स्वयंपाक म्हणजे करायला उभा राहता येतं. पहा एवढ्या वस्तू मी सगळ्या भाजून घेतल्या. त्यानंतर मी आता याच्यामध्ये माझ्या बहिणीचा सकाळचा नाश्तासुद्धा करून घेणार आहे, उपमा. उपमा झाला की परत त्याच कढाईमध्ये घासून वगैरे छोट्या छोट्या भाज्या. पहा एवढे सगळे कामं मी एका कढाईमध्ये घेतले आणि केले आणि गॅसचा वापरसुद्धा खूप कमी झाला. आणि छोट्या किचन वाट्यावरसुद्धा स्वयंपाक मी आनंदाने आणि खुशीने पार पाडला स्वतः एकटीने. तर ताईंनो तुम्हाला माझे खरंच मनापासून सांगते, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर इथे मी हे डबे कधी फेकून देऊ नका, याला एक गोणी किंवा पिशवीत भरून ठेवा. हे अशा भाज्याला किंवा चटण्यांना खूप खूप कामं येतात हे डबे. आणि कधी कधी काय असतं ना, आपल्याला दुसऱ्यांचे डबे द्यायचे असतात दवाखान्यात, हॉस्पिटलला, त्यावेळेससुद्धा कोरड्या भाज्या वगैरे द्यायला काय होतं, कधी कधी आपले घरचे काय करतात, डब्बा वगैरे हॉस्पिटलला एखाद्याचा दिला तर डब्बा आपल्याला रिटर्न आणून देत नाहीत. तर मग एक त्यावेळेस काय करायचं, पेपरमध्ये पोळ्या आणि ह्या डब्यामध्ये भाज्या द्यायच्या. मला भरपूर वेळा भरपूर जणांचे डबे द्यावं लागतं, कारण सिटीला असल्यामुळं काय होतं, सहज जरी कोणी फोन केला की अमके अमके आलेले त्यांना डब्बा दे, तर मी हे डबे खूप म्हणजे साचून ठेवते आणि पेपरमध्ये पोळ्या आणि ह्याच दोन डब्यामध्ये एकामध्ये चटणी लोणचं आणि एकामध्ये भाजी, असं मी माझं म्हणजे डब्बा द्यायच्या वेळेला देत असते. नाही रिटर्न आला तरी काही वाटत नाही. तर इथं पहा नुसतं पाणी आणि छान असं तांदूळ व्यवस्थित शिजून घेतले, साखरसुद्धा त्यातच ॲड केली ती, त्यानंतर दूध ॲड केलं. एवढी छान खीर झाली होती ताईंनो. आता आम्ही 4-5 माणसंच होतो, वेळ नव्हता भरपूर सारे जेवायला बोलवायला, त्यामुळं आमचे 7-8 जणांचा आम्ही स्वयंपाक मी शॉर्टकटमध्ये केला आणि खरंच खूप सुंदर स्वयंपाक झाला होता. तर मग स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर जेवणंसुद्धा आवरले. 2 वाजता सगळं आवरलं होतं ताईंनो. काय होतं, मम्मी होती मदतीला, सासूबाई पण आल्या होत्या, पण किचनमध्ये 2-3 माणसांना उभा राहता येत नाही. तरीसुद्धा सासूबाई आल्या की त्यांनी कणिक वगैरे भिजायला घेतली आणि त्यांनी कणिक भिजली, मम्मीनी पोळ्या टाकल्या. म्हणजे त्या दोघींनी तेवढे 2 कामं माझे हलके केले, बाकी सगळं व्यवस्थित आवरलं होतं वेळेला. तर सासूबाईंना म्हणलं चला तुम्हीच इकडे या म्हणलं गावाकडून. मला गावाकडं जायला काही नाही, मी गेले असते. आणि गावाकडे गेलं का काय होतं ताईंनो, परत एवढे सगळे माणसं इथंच आहेत जेवायला वगैरे आणि आपण तिकडं जा आणि मग परत तिथलं सगळं भरून इकडं आणा, त्यापेक्षा काय आपणच त्यांना इकडं बोलवलेलं परवडतं. तर इथे सगळ्या छोट्या छोट्या ज्या काही रशी वडी चटण्या सगळ्या भाज्या वगैरे करून घेतल्या इथं. आणि पप्पा आणि हे जेवायला बसले. मी माझ्या पप्पालाच पित्तर ठेवलं होतं, कारण म्हणलं दुसरी कोणाला शोधा आणि हे करा. तर पप्पांचे त्यांचे जेवणं झाल्याच्यानंतर तर पहा पप्पा म्हणत होते बघा आम्हाला स्वयंपाक छान झाला, आम्ही सगळं व्यवस्थित पुसून पासून खाल्लं आहे. आणि मग काय आमचे हे कधीच पुसून पासून खात नसतात, पण स्वयंपाक छान होतात, त्यांनीसुद्धा व्यवस्थित जेवण केलं. तर इथं मम्मीला खाली बसता येत नाही म्हणून ती वरती बसली. इथं बघा सासूबाई जेवायला बसल्यात, इथं मी बसले. हे बघा जीवन आहे तोपर्यंत सासूसोबत जेवण करा, उठा बसा, आईसोबत वडिलासोबत आनंदी राहा. तर चला असा होता आपला आजचा व्हिडिओ. मी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ.